ओम भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नागः प्रचोदयात्. नमस्कार, सगळ्यांना नागपंचमीच्या शुभेच्छा. दरवर्षी श्रावणातील शुक्लपंचमीला आपण नागपंचमी अगदी उत्साहाने साजरी करतो. श्रावण महिन्यातला पहिला सण म्हणजे नागपंचमी. तर नागपंचमीच्या दिवशी आपल्याला वारुळाला जाता आलं नाही तर आपण घरीच पूजा कशी करावी ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तत्पूर्वी आपण नागपंचमीविषयीची थोडीशी माहिती जाणून घेऊया. आपण शिवलिंगासोबत वासुकी नागाची पूजा करतो. नागदेवतेप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी श्रावण आला की नागपंचमीचा पहिला सण म्हणून आपण नागपंचमी साजरी करत असतो. आपल्या कुंडलीतील कालसर्प योग घालवण्यासाठी किंवा भविष्यात तो आपल्याला कधी लागू नये म्हणूनही आपण नागदेवतेची पूजा करत असतो. शेतकऱ्यांचा मित्र अशी ही सापाची ओळख आहे. त्यामुळे शेतकरी वर्गसुद्धा नागपंचमी उत्साहाने साजरी करत असतो. मनुष्यवर्गाला सर्पाकडून सर्पदंश होऊ नये किंवा सर्पाला मनुष्याकडून कोणतीही हानी होऊ नये म्हणूनही नागपंचमी साजरी करतात. यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीस यावर्षी नागपंचमी नऊ ऑगस्ट वार शुक्रवार या दिवशी आपल्याला नागपंचमी साजरी करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वारूळ नसेल तर काय करावे, नागाची प्रतिमा नसल्यावर पूजा कशी करावी हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. माझ्याकडे अमुक एक साहित्य नाही म्हणून मी पूजा केली नाही, यापेक्षा असलेल्या साहित्यामध्ये मनोभावे पूजा केली की भक्तीचीही शक्ती आपोआप द्विगुणित होत असते. कोणत्याही पूजेमध्ये आपल्या मनातील भक्तिभाव महत्त्वाचा असतो. आता आपण उपवास कोणत्या दिवशी धरायचा आहे ते पाहणार आहोत. काही ठिकाणी चतुर्थीला उपवास धरला जातो आणि पंचमीला गोडाधोडाचा पदार्थांचा नैवेद्य दाखवून उपवास सोडला जातो. तर काही ठिकाणी पंचमीच्या दिवशी सकाळी उपवास केला जातो आणि गोडाधोडाचे नैवेद्य दाखवून उपवास त्याच दिवशी सोडला जातो. तर तुमच्याकडे कोणती पद्धत वापरली जाते त्या पद्धतीनुसार तुम्ही उपवास करायचा आहे. तर साधे सोपे आपण साहित्य बघूया पूजेला लागणारे. तर आपण इथे खडीसाखर, दूध, दही, तसेच पाणी घेतले आहे, फुलं घेतलेली आहेत, बेलपत्र घेतलेलं आहे, ज्वारीच्या लाह्या घ्यायच्या आहेत, त्या खूप महत्त्वाच्या आहेत, तसेच हळदी कुंकू असं आपल्याला साहित्य सगळं लागणार आहे. तर जे साहित्य घरी उपलब्ध आहे त्या साहित्यातून आपण पूजा कशी मांडायची आहे ते आता बघूयात. तर सर्वप्रथम आपण तुमच्याकडे जर नागदेवतेची प्रतिमा नसेल किंवा मूर्ती नसेल तर जे आपलं पळीपात्र असतं, पंचपळीपात्र, तर ते घ्यायचे आहे आणि त्याची जी पळी असते त्याला नागाचा आकार असतो. तर अशा पद्धतीने आपण पळी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. तर आपण अल्टरनेट पाहिलं की प्रतिमा किंवा मूर्ती नसल्यावरती आपण काय करायचं आहे. तर आता पूजा कशी मांडायची ते आपण पाहून घेऊया. सर्वप्रथम कोणत्याही पूजेची सुरुवात करताना आपण गणपतीची पूजा करून घेतो. त्याप्रकारे सु-, सुरुवातीला आपण गणपतीला हळदी कुंकू वाहून तसेच वस्त्र वाहायचं आहे, लाल फूल वाहायचं आहे असेल तर दुर्वा वाहायचा आहे आणि अशा पद्धतीने पूजा करून घ्यायची आहे. नंतर आता दाखवल्याप्रमाणे पळीला आपण नागदेवता मानून पहिल्यांदा जल अर्पण करायचे आहे. त्यानंतर दूध, दही याने स्नान घालायचे आहे. तर अशा पद्धतीने आपण दूध, दही हे देखील आपण जे सर्पाला किंवा नागदेवतेला खूप प्रिय आहे दूध आणि दही, त्याने सुद्धा आपण अभिषेक करून घेणार आहोत. त्यानंतर पुन्हा आपण जल अर्पण करून मूर्ती स्वच्छ करून घ्यायची आहे आणि कोऱ्या वस्त्राच्या सहाय्याने मूर्ती स्वच्छ करून घ्यायची आहे, पुसून घ्यायची आहे आणि पुन्हा ती आपण अशा पद्धतीनेच पात्रामध्ये ॲडजस्ट करून घ्यायची आहे, जेणेकरून ती उभी राहील. तर त्यानंतर हळदी कुंकू आपण वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे चंदन असेल तर चंदन सुद्धा तुम्ही लावू शकता. थोडेसे आपण अक्षता अर्पण करणार आहोत. त्यानंतर जे आपण पांढरे वस्त्र बनवलेले आहे ते वाहणार आहोत. आपण शिवलिंगाला आणि नागदेवतेला पांढरे वस्त्रच अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर आघाड्याची पानं असतील तर ती पानं तुम्ही पूजेमध्ये वापरू शकता. तसेच बेलपत्र असेल तर बेलपत्राचाही तुम्ही उपयोग पूजेमध्ये करून नागदेवतेंना तुम्ही प्रसन्न करू शकता. पांढरी फुले असतील तर पांढरी फुले वाहायची आहेत. तर तुम्ही तुमच्याकडे काही गोडाधोडाचा नैवेद्य असेल तो दाखवला तुम्ही तरी चालतो, साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. तशी आपली सगळी पूजा करून झाली की घंटीनाद करून घ्यायचा आहे. पूजा चालू असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवायचा जप करावा किंवा व्हिडिओच्या सुरुवातीला मी जो मंत्र तुम्हाला नागदेवतेचा म्हणून दाखवला आहे तो मंत्र जप सुद्धा तुम्ही पूजा चालू असताना करायचा आहे. त्यानंतर नागदेवतेला प्रार्थना करायची आहे की आम-, आमच्या घरातील सर्व व्यक्तींना, घराण्यातील सर्व व्यक्तींचे संरक्षण कर आणि असाच आमच्या पाठीशी उभा राहा. तसेच आपण नागपंचमीचा उपवास हा भावासाठी सुद्धा केला जातो. तर भावाच्या रक्षणासाठी सुद्धा आपल्याला प्रार्थना करून घ्यायची आहे. तर घरगुती साहित्यातूनच केलेली नागदेवतेची पूजा तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन नक्की प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओ नक्की बघायला मिळतील. धन्यवाद.